थंडिमध्ये घुसलो वहिनीच्या चादरीमध्ये. तिला न सांगताच चादरीमध्ये ते सर्व. वहिनी म्हणाली, भाऊजी आता सकाळ झाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मी अभि. मी तुम्हाला आज या कथेत सांगणार आहे की माझ्या चुलत काकाचा मुलगा महेशदादाच्या बायकोला न सांगताच रात्री थंडीत रोहिणी वहिनीच्या चादरीमध्ये गेलो आणि नंतर मी ते काही रोहिणी वहिनी पण एकदम शांत होती. नंतर ती म्हणाली, भाऊजी आता थांबा, सकाळ झाली. माझे चुलत काका मुंबईला राहतात. मी अगोदर तर खूप वेळा त्यांच्याकडे जात होतो. मुंबईत माझे काका आणि त्यांचा मुलगा महेशदादा, काकू आणि महेशदादाची बायको रोहिणी वहिनी हे एवढे जण राहत होते. माझ्या काकाला एक मुलगी पण आहे, पूजा. तिचे आता लग्न झाले आहे. जेव्हा तिचे लग्न झाले नव्हते तेव्हा तर मी खूप वेळा तिच्यासोबत. माझी आणि पूजाची कथा तुम्हाला नंतर सांगेल. ती कथा पण खूप रोमांचक आहे. काकाने मुंबईत नवीन जागेचे बांधकाम केले. त्यांचा एक छोटासा कार्यक्रम होता. काकाने आम्हाला सर्वांना बोलवले होते, पण काही कारणामुळे माझ्या घरचे काही येऊ शकत नव्हते. मी तर अगोदर खूप वेळा काकाकडे गेलो होतो आणि त्यांच्याकडे राहिलो सुद्धा होतो. त्यामुळे काकाने मला खूप आग्रह केला की काही झाले तरी तू यायला पाहिजे. मग मी एकटाच घरून निघालो. काकाकडील कार्यक्रम अजून 4-5 दिवसानंतर होता, पण मी तर अगोदरच काकाकडे गेलो. काकाचे नवीन घर मला माहीत नव्हते. मग मला काकाचा मुलगा महेशदादा घ्यायला आला. काकाचे नवीन घर खूप मोठे होते. महेशदादाची बायको रोहिणी वहिनी मला बघताच हसू लागली. मी म्हणत की रोहिणी वहिनी का हसली? मला बघून रोहिणी वहिनी किचनमध्ये एकटीच होती. मी किचनमध्ये गेलो आणि वहिनीला म्हणालो, काय झालं रोहिणी वहिनी, का हसली अशी मला बघून? रोहिणी वहिनी म्हणाली, अरे का नाही, असंच हसले. पूजा पण येणार आहे कार्यक्रमाला, तुझं बोलणं झाले असेल ना?
रोहिणी वहिनी परत हसली आणि किचनच्या बाहेर गेली. आता मला समजलं होतं की रोहिणी वहिनी का हसत आहे. तिने पूजाचे नाव काढले तेव्हा मला समजले. पूजाची आणि माझी कथा मी तुम्हाला सांगणारच आहे पुढच्या भागात. रोहिणी वहिनीने मला आणि पूजाला बघितले होते ते सर्व, त्यामुळे रोहिणी वहिनी हसत होती. मी रोहिणी वहिनीला म्हणालो, वहिनी सोड आता ते झालं ते झालं. आता तर पूजाचं लग्न झालं आहे, मग काय ती गोष्ट विसरून जा. रोहिणी वहिनी म्हणाली, बरं मग आता काय ठरवलं आहे तू? मी म्हणालो, म्हणजे काय वहिनी? रोहिणी वहिनी म्हणाली, अरे लग्न करायचं आहे की नाही तुला, लग्नाचं काय ठरवलं तू? मी म्हणालो, करू की लग्न, एवढ्या लवकर काय? रोहिणी वहिनी मध्ये आणि माझ्यामध्ये खूप रोमॅन्टिक गप्पा चालत असे. मला तर रोहिणी वहिनी कधी कधी असं बोलत होती की मला वाटायचं की वहिनी मला स्वतःहून ते निमंत्रण तर नाही ना देत. वहिनीने मला तर एकदा तसं बोलूनही दाखवलं. रोहिणी वहिनी मला म्हणाली, मला वाटत नाही तू एवढा भोळा आहे की तसं नाटक करतो. मी म्हणालो, काय झालं वहिनी, मला नाही समजलं काय तर. रोहिणी वहिनी म्हणाली, तेच तर तुला समजत नाही, आता काय आहे ते तुला कळायला पाहिजे. काही गोष्टी तर अगोदर माझ्या लक्षात आल्याच नाही. रोहिणी वहिनी कित्येक वेळा अंघोळीहून आली तर मला काही काम सांगायची आणि रूममध्ये बोलवायची. मी जात पण होतो, पण मी काही एवढं लक्ष दिलं नाही. नंतर ती बाहेर येऊन माझ्यासमोर खूप वेळा उभी राहायची. कधी कधी केस मोकळे सोडून माझ्याभोवती फिरायची, काही ना काही वेगळं करत होती. नंतर माझ्या लक्षात आलं, रोहिणी वहिनी मला काहीतरी संकेत देत आहे. तेव्हा थंडीचे दिवस होते. कुठेतरी काही कार्यक्रम होता आणि काका काकूला रात्री जायचे होते. महेश दादा पण घरी नव्हता, तो पण काही कामानिमित्त बाहेर गेला होता. रात्री घरी रोहिणी वहिनीसोबत मी होतो. रोहिणी वहिनी मला म्हणाली, आज आपण दोघेच घरी आहोत, मग हॉलमध्येच झोपूया. रात्री रोहिणी वहिनीने हॉलमध्ये अंथरूण वगैरे टाकले. जेवण वगैरे करून आम्ही झोपलो. रोहिणी वहिनी तर लगेच झोपली. मी थोडा वेळ मोबाईल बघितला आणि मला पण झोप येत होती. थंडी पण होती थोडी थोडी. मी झोपायला अंथरुणावर गेलो. मला थंडी वाजत होती.
मी बघितले की अंगावर घ्यायला तर चादर नव्हती. एक चादर होती, ती रोहिणी वहिनीने तिच्या अंगावर घेतली होती. मला वाटले की रोहिणी वहिनी विसरली असेल चादर आणायची, एकच घेऊन आली. आता तर मला जास्तच थंडी वाजू लागली. मग मी काही विचार न करता रोहिणी वहिनीच्या चादरीमध्ये गेलो. मी आणि रोहिणी वहिनी एकाच चादरीमध्ये होतो. मला तर खूप छान वाटू लागली आणि माझ्या मनात ती वेगळी भावना आली. मी विचार केला की रोहिणी वहिनी तर मी बघितले की रोहिणी वहिनी झोपलेली आहे. मी मग वहिनीला काही न सांगताच ते सर्व. रोहिणी वहिनी पण एकदम शांत होत्या, त्या काही बोलत नाही हे बघून तर मी खूप वेळा माझा तर ते एका मागोमाग एक. मी तर रात्रभर झोपलोच नाही. मला कळालं पण नाही की सकाळ केव्हा झाली. नंतर मला रोहिणी वहिनी म्हणाली, भाऊजी आता सकाळ झाली, तुम्ही तर. नंतर मला कळाले की रोहिणी वहिनी पण रात्रभर झोपलेली नव्हती आणि तिला सर्व माहिती होतं. तिने जाणून बुजून एकच चादर आणली होती. मला नंतर रोहिणी वहिनीने सांगितले. रोहिणी वहिनीचं आणि माझं आता वेगळंच काही होतं. नंतर घराचा कार्यक्रम झाला आणि काकाची मुलगी पूजा पण आली होती. मी तिला भेटलो. मला नंतर मागचं आठवलं. मी आणि पूजा. मी आता घरी जाण्यासाठी निघालो होतो, पण मला काकांनी सांगितले की तुझ्या वहिनीला पण सोबत घेऊन जा, कारण रोहिणी वहिनीला तिला माहेरी जायचं होतं आणि तिचं माहेर पण तिकडेच होतं. रोहिणी वहिनी आणि मी मग एक स्लीपर बसमध्ये जाणार होतो. रात्री आम्ही निघणार. प्रवास रात्रभर होता. स्लीपर बसमध्ये मी आणि रोहिणी वहिनी निघालो. मित्रांनो, रोहिणी वहिनीची आणि माझी स्लीपर बसमधली कथा मी तुम्हाला लवकरच सांगेन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.